ते आपल्या हस्ते द्यायचं म्हणून थांबलंय, बाकी काही काम नाही.
आणि माझ्याकडे दिलं तर तुम्हाला ते कलेक्टरांकडे जायला लागणार, मी स्वीकारूच
हो सर, हॅलो.
देतो ना आम्ही, आपण
शकत नाही.
हो हो, निघालो की फोन करतो.
स्वीकारावा आणि आम्ही देऊन कलेक्टर.
तुम्हाला तिकडं अधिकृत त्यांच्याकडे
निघालो की फोन करतो.
हो हो, देतो ना.
या.
अजून आहे ऑफिस.
बोला बोला.
पुढे बघा,
अध्यक्ष बोल.
नीट धरा.
आज या ठिकाणी गेले 4 दिवस जे पूर परिस्थिती सगळी महाराष्ट्रभर झालेली आहे, आज सातारा तालुका रेशन दुकानदार संघटनेच्या मार्फत आम्ही माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभहस्ते 25,000 रुपयाचा धनादेश हा कलेक्टर साहेबांकडे आम्ही सुपूर्त करत आहोत. या आपदग्रस्तासाठी आम्ही जी काही मदत करत आहे, आमचा एक खारीचा वाटा उचलत आहोत. रेशन दुकानदार हा नेहमीच समाजासाठी काम करत असतो, त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज आम्ही हा धनादेश देत आहोत. यापुढेही ज्या ज्यावेळी संकट येतील त्या त्यावेळी दुकानदार आपल्या परीनं चांगल्या प्रकारे काम करणार आहेत. आज माझ्याबरोबर रेशन दुकानदार तालुका संघटनेचे सर्व पदाधिकारी, सातारा तालुका अध्यक्ष राजपूत आहेत, कार्याध्यक्ष आमचे देवरे साहेब आहेत, उपाध्यक्ष आहेत, तिथं गंधाले अण्णा आहेत सिनियर, खजिनदार भणगे आहेत, सचिव तपासे आहेत, बागवान आहेत, इथं संचालक लोक आहेत, ते सर्व दुकानदार या आमच्या भगिनी आहेत.
चुकू नका.
या सर्वांच्या वतीनं आज हे आपण एक प्रतिनिधी स्वरूपात देत आहोत. याचा आज कलेक्टरांना आम्ही उद्या हे नेऊन देणार आहोत. बाबांच्या हस्ते आज हे बाबांना दिलं आम्ही आणि त्यांच्यामार्फतच आम्ही कलेक्टरांना देणार आहोत. आपणही याप्रमाणे इतर लोकांनी फुल ना फुलाची पाकळी ह्या आपदग्रस्तांसाठी द्यावी अशी नम्र प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.